गोंदिया जिल्ह्यातील आमगाव तालुक्यातील कुंभारी टोली परिसरात गुरुवारी सायंकाळी 5:30च्या सुमारास एक हृदयद्रावक अपघात घडला. पतंग घेण्यासाठी रेल्वे रूळ ओलांडण्याचा प्रयत्न करणाऱ्या कनिष्का शशिकांत मेश्राम, वय 7 वर्षे, या चिमुकलीचा एक्सप्रेस रेल्वेखाली चिरडून जागीच मृत्यू झाला. कनिका ही चौथ्या वर्गात शिक्षण घेत होती. तिचे वडील शशिकांत मेश्राम सालेकसा पंचायत समितीत कर्मचारी असून आई आमगाव नगरपंचायतीत कार्यरत आहेत. कनिष्का आपल्या मित्रांसह घराजवळील रेल्वे फाटकाजवळ पतंग घेण्यासाठी आली होती. त्या भागातील उड्डाणपूल सुमारे 1 किलोमीटर अंतरावर असल्याने कनिकाने शॉर्टकट म्हणून बंद फाटकातून रूळ ओलांडण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी अचानक आलेल्या एक्सप्रेस रेल्वेखाली ती सापडली आणि दुर्दैवाने तिचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच आमगाव पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करून मृतदेह ग्रामीण रुग्णालयात आमगाव येथे पाठवण्यात आला. या दुर्दैवी घटनेने कुंभारी टोली परिसरात शोककळा पसरली आहे. नागरिकांनी रेल्वे प्रशासनाकडे तीव्र भावना व्यक्त करत मागणी केली की कनिष्काच्या अकाली मृत्यूने संपूर्ण परिसरावर दुःखाचे सावट पसरले असून तिच्या कुटुंबावर शोकाचा डोंगर कोसळला आहे. गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.